आहे. मी एक तुम्हाला गुलदस्त्यामधली किंमत सांगणार आहे. अगदी दीड हजाराच्या आतमध्ये तुम्ही हा carpet घरी घेऊन जाऊ शकता. तर पूर्ण रिअल रेट कव्हर करण्यासाठी तुम्हाला आपल्या शॉपला भेट द्यायची. यामध्ये तीनशे तीस रुपयाला दहा पीस घेण्याचे तुम्ही टॉवेल हा गुंडाळू शकता. बघा मध्ये तुम्ही बघा एकशे वीस रुपये डझन पासून. नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण किशोर क्रिएशन मध्ये आलेलो आहोत, रविवार पेठेमध्ये आहोत, आनंद मॉल थर्ड फ्लोअरला यायचंय. सुंदर गिफ्ट आयटम आपण घेऊन आलेलो आहोत. बघा आपल्याकडे अशा प्रकारचे छान असे सॉफ्ट टॉयज नाही म्हणू शकत आपण, या सॉफ्ट टॉयजच्या मध्ये असणारे ब्लँकेट आणि ते लहान मुलांसाठी असणार आहे. तर तुम्ही हे वाढदिवसासाठी सुंदर असं गिफ्ट देऊ शकता, नक्कीच तुमच्या खिशाला परवडेल असे रेट असणार आहे. तर रेट कव्हर करण्यासाठी तुम्हाला शॉपला भेट द्यायची आहे. यामध्ये आपल्याकडे पाच ते सहा व्हरायटी आहे. हा एलिफंट आहे बघा आणि हा डॉगी आहे. यामध्ये तसे पाच ते सहा पॅटर्न आहेत. यांच्या इथे बघा चेन दिलेली आहे, तुम्हाला एक ओपन करून दाखवते. इथं चेन आणि आतून म्हणजे तुमच्याकडे फोर व्हीलर जरी असेल ना तरी तुम्ही मागं फोर व्हीलर मध्ये ठेवू शकता, जेणेकरून ते दिसायलाही सुरेख दिसेल, जागाही कमी घेतं आणि मुलांचा वापर झाला की परत तुम्ही घडी घालून हे यामध्ये ठेवून देऊ शकता. आणि हे एकदम सुरेख दिसायला पण एकदम क्यूट दिसतं, सॉफ्ट आहे एकदम, त्यामुळे मुलंही एकदम सुंदर हँडल करून घेतील आणि हे गिफ्ट म्हणून तुम्हाला खूप छान जाणार आहे. यासोबत लहान मुलांसाठी आपल्याकडे असे टॉवेल आहेत ज्यामध्ये पाणी टिपल्या जाणार आहे. यामध्ये मुलांसाठी आणि मुलींसाठी असे दोन्ही व्हरायटी तुम्हाला कव्हर करता येणार आहे. बघा मुलांसाठी प्रिंट पण तुम्हाला वेगळा आहे, मुलींसाठी प्रिंट वेगळा आहे. हे बघा अशा ब्लँकेट आहेत लहान बेबीजसाठी. तुम्ही याच्यामध्ये बा, बाळाला असं गुंडाळून घेऊ शकता. इवन एक दोन वर्षाचं बाळ असेल तर तुम्ही पांघरून म्हणून सुद्धा याला वापर करू शकता. यामध्ये पण कलर रेंज डिझाईन्स भरपूर आहेत आपल्याकडे, तुम्ही म्हणताल तेवढे कलर रेंज डिझाईन्स अवेलेबल असणार आहे. हे पण गिफ्टिंग पर्पजसाठी तुम्हाला एकदम छान आहे, रेट अगदीच कमी असणार आहेत. यासोबत सध्या मुलांना होतीये सर्दी, थंडीचे दिवस आहेत, मुलांना सर्दी होती, एकदम अशा प्रकारचे सॉफ्ट रुमाल आहेत ज्याने त्यांना रॅश येत नाही, नाक पुसल्यावर जखम होती इथं मुलांना. तर हे या पद्धतीचे कॉटन बेस पण आहेत, अशा प्रकारचे कॉटन बेस पण आहेत आणि हे सॉफ्ट वाले सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. यामध्ये पण कलर रेंज वगैरे भरपूर असणार आहे. आता जर तुमचं कुठं फिरायला जायचा बेत असेल म्हणजे बालाजीला वगैरे, तर तुम्हाला अशा प्रकारची लुंगी लागते. तर व्हाईट लुंगी लागते तिथं बालाजीला जाताना. तर आपल्याकडे अशा प्रकारे लुंगी आहे. या लुंगीचा फायदा काय आहे, याला वेलक्रो दिले तर तुमच्या कोणत्याही कमरेला ही वेलक्रो असल्यामुळे हे व्यवस्थित तुम्हाला फिट बसणार आहे. यासोबतच आपल्याला त्यांनी इथं पाऊच दिलेले आहेत, तर तिथं वर आपल्याला मोबाईल कुठेही घेऊन जाता येत नाही, तर तुम्हाला कॅश ठेवायची असेल तर याला दोन पाऊच दिलेत. इथे बघा त्यांनी अशा प्रकारे झिप पण दिलेली आहे, ज्यामुळे तुम्ही इथं तुमची पैसे वगैरे घेऊन जाऊ शकता. या याला मॅचिंग उपरणं पण आहे, सेम टू सेम असं उपरणं आहे. हा सेट तुम्ही घेऊन जाऊ शकता. जर ट्रस्ट करायचं असेल तर गंगा जमुना उपरणं सुद्धा असणार आहे. शनी शिंगणापूरला जाणार असाल तर तिथं कंपल्सरी अशा प्रकारची ब्लॅक लुंगी तुम्हाला यूज करावी लागते. तर ही ब्लॅक लुंगी सुद्धा आपल्याकडे होलसेल भावामध्ये तुम्हाला घेता येणार आहे. विक्रीसाठी हवा असेल तरी सुद्धा आपल्या इथून तुम्ही ही व्हरायटी कव्हर करू शकता. आता ज्यांच्या घरी अशा प्रकारे डेली यूजला पण लुंगी वापरली जाते, यामध्ये पण आपल्याकडे दोन व्हरायटी आहे. एक आहे बघा अडीच मीटर आणि ही आहे सव्वा दोन मीटर. सिंगल ब्लँकेट मध्ये आपल्याकडे ही व्हरायटी आहे बघा. जर तुम्हाला कमी रेंज मध्ये व्हरायटी कव्हर करायची असेल तर याच्यावर सुंदर अशी ऑफर आहे. ही ऑफर कव्हर करण्यासाठी शॉपला भेट द्यायचे. कलर रेंज खूप छान आहे, मशीन वॉश आहे, लाईट वेट आहे, झटपट वापरता येणार. थोडीशी हेवी रेंज हवी असेल, क्वालिटी बेस्ट हवं असेल तर यामध्ये डबल प्लाय मध्ये आहेत, म्हणजे याच्याला दोन दोन असतात बघा, इथे आणि इथे दोन आहे.
ये सिंगल का यही साइज आता है पाँच बाई सात.
हे आतमध्ये दोन घडीचे असतात, डबल असतात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं
हमारा ऐसा है, ये ऐसा और इसको आधा आधा करके ऐसा दूसरा लगाएगा.
अच्छा,
आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
अपने पास ये सिंगल, ये डबल.
घरच्या वापरासाठी, घरात कोणाचं लग्न ठरलं असेल तर तुम्ही ही व्हरायटी कव्हर करू शकता. आणि हे कॉटन मॅट बघा, एकदम सुंदर क्वालिटी, वॉशेबल आहे. तीनशे तीस रुपयाला दहा पीस घेणे गरजेचं असणार आहे. दहा पीसची आज आपण क्वांटिटी घेतोय, तीनशे तीस ला दहा पीस. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस पण असणार आहे. अशा प्रकारे तुम्ही ही व्हरायटी जर वेल्वेट मधली घेतली तर हजार बाराशे ला दहा पीस आहेत. कॉटन मधली व्हरायटी आहे, यामध्ये सायझेस पण आहेत. साईज तुम्ही जशी वाढवताल तसे रेट बदलणार आहेत आणि क्वालिटी बदलताल तसे रेट बदलणार आहेत. डझन घेतला तर सत्तर रुपयाला आणि दहा डझन घेतले तर सातशे रुपयाला आपल्याला ही व्हरायटी कव्हर करता येणार आहे. हे कॉटन टॉवेल आहेत बघा, पाचशे रुपयाला पाच असणार आहे. तर लुटण्यासाठी तुम्ही हे सुद्धा कव्हर करू शकता. सुंदर व्हरायटी आहे. आपल्याकडे अशा प्रकारे नॅपकिन सुद्धा आहेत. नॅपकिनची व्हरायटी सुद्धा तुम्ही खास संक्रांती वाण म्हणून देऊ शकता. एकशे वीस रुपये डझन पासून व्हरायटी बघू शकता. जशी साईज वाढवताल किंवा क्वालिटी बदलताल तसे रेट बदलणार आहेत. भरपूर व्हरायटी आपल्याला इथं कव्हर करतात. वॉश केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही टॉवेल हा गुंडाळू शकता. बघा, सुंदर टॉवेल आहे. तर हा जो टॉवेल आहे, हेअर टॉवेल म्हणतात याला. हा जर तुम्ही दहा पीस घेतले तर तुम्हाला अगदी नऊशे रुपयाला बसणार आहे. तर आपल्याकडे बघा अशा प्रकारे कॉटन कार्पेट्स आहेत आणि याचा वापर तर थंडीच्या दिवसात होणाऱ्या लग्न सराईमध्ये बसाय उठायला पाहुण्यांना एकदम सोयीस्कर जातो, झटपट वापरता येतो आणि मशीन वॉश हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे. स्टार्टिंग प्राइस तीनशे चारशे रुपयापासून आपण ही व्हरायटी कव्हर करू शकतो. यानंतर तुम्हाला अशी वेल्वेट मधली पण डिझाईन कव्हर करताना यामध्ये आपल्याकडे सात ते आठ कलर अवेलेबल आहेत, डिझाईन्स वेगवेगळ्या असणार आहेत आणि सगळ्यात मोठी जम्बो साईज जी असते ती सुद्धा आपल्याला यामध्ये कव्हर करता येणार आहे. तर अशा प्रकारचे वेल्वेट चे कार्पेट्स कव्हर करण्यासाठी सुद्धा या. यासोबत आता नवीन व्हरायटी घेऊन आलेली आहे. एकदम बघा, एकदम लाईट वेट आहे. हे बघा, एकदम लाईट वेट, झटकता येईल आणि अँटीस्किट आहे. सगळ्यात महत्वाचं अँटीस्किट आहे. थंडीच्या दिवसात लहान मुलं घरामध्ये असतील तर तुम्हाला मुलांना खेळण्यासाठी वगैरे बसाय उठायला रोजच्या वापरासाठी हे carpet एकदम सुंदर आहे आणि विचार करणार नाही इतक्या कमी रेंजमध्ये तुम्हाला हा कव्हर करता येणार आहे. मी एक तुम्हाला गुलदस्त्यामधली किंमत सांगणार आहे. अगदी दीड हजाराच्या आतमध्ये तुम्ही हा carpet घरी घेऊन जाऊ शकता. तर पूर्ण रिअल रेट कव्हर करण्यासाठी तुम्हाला आपल्या शॉपला भेट द्यायची. यामध्ये आपल्याकडे डिझाईन्स भरपूर अवेलेबल आहेत. मी आता तुम्हाला तीन डिझाईन्स दाखवते. स्टॉक खूप लिमिटेड आहे, त्यामुळे एकच करायचं, लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची. सुंदर सुंदर डिझाईन्स कव्हर करण्यासाठी. कसं वाटतंय बघा, एकदम सुंदर. आणि माप काय असणार या carpet?
पाच बाय सात आहे माप, पाच फूट बाय सात फूट.
पाच बाय सात. खूप सुरेख आहे बघा. मला तर स्वतःला आवडलं. तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि शॉपला भेट द्या. तर कॉटन बेस सतरंजी आहे. यामध्ये कलर रेंज म्हणताल तर पंधरा ते वीस कलर रेंज आहे. डिझाईन्स अवेलेबल आहेत. पट्ट्या पट्ट्यामध्येच येते, पण पॅटर्न खूप सुरेख येणार आहे. कशी फ्रेश वाटते, हंतरलं की एकदम हॉलमध्ये छान वाटणार आहे किंवा गार्डनमध्ये वगैरे तुम्ही हंतरू शकता. आता ही बघा एकदम मोठी साईज मधलं आहे. तुमच्याकडे जर मोठा कार्यक्रम असेल किंवा हॉल तुमचा मोठा असेल तर तुम्ही कोणाला गिफ्टिंग पर्पज साठी सुद्धा ही व्हरायटी कव्हर करू शकता. सगळ्यात मोठी साईज आपण कॉटन मधली कव्हर करतोय. ते सुंदर किचन मॅट आलेले आहेत बघा आपल्याकडे, इथे मागं पण लावलेली आहेत. दिसायला एकदम सुरेख आहे, वॉशेबल आहे, तुम्ही झटपट वॉश करू शकता. अजून महत्वाचं म्हणजे हे अँटीस्किट आहे, त्यामुळे तुम्ही एकदा खाली हंतरले की हे असं जमिनीला चिटकून बसल्यासारखे बसतात. यावरून तुम्ही कसंही वॉक करा, काही करा, बिलकुल हलत नाही. किचन साठीच खास बनवलेले आहेत, किचन पर्पजनी. फक्त साडेसहाशे रुपयाच्या आतमध्ये अशा प्रकारचे तुम्ही सुंदर अँटीस्किट किचन carpet कव्हर करू शकता आपल्या शॉपमध्ये. व्हिडिओचा शेवट करते, पण तुम्हाला नक्की उपयोगी पडणार आहे. गिफ्टिंग पर्पज साठी आपण काही व्हरायटी इथं दाखवतोय बघा. लग्न सराई असेल किंवा कोणाची वास्तुक शांती असेल, अगदी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल तर ह्या वापरण्याजोगी वस्तू आहे. दोहर आहे, सिंगल दोहर आहे, अगदी रेट कमी असणार आहे. रेट सांगत नाहीये त्याचं काही कारण आहे. कॉटनच्या प्युअर शंभर टक्के कॉटनच्या बेडशीट आहेत. सिंगल बेडशीट, डबल बेडशीट सगळ्यांवर ऑफर चालू आहे. ऑफर आज मी सांगितली नाहीये. ऑफर कव्हर करण्यासाठी तुम्हाला मात्र शॉपलाच भेट द्यायची आहे, कारण की स्पेशल ऑफर आहे. स्पेशल ऑफर कव्हर करायला यायचंय. अशा प्रकारे बघा तुम्ही सुंदर गिफ्ट लग्न ठरलं असेल तर कोणालाही देऊ शकता. दिसायलाही सुंदर, वापरल्या जाणार आहे. यामध्ये आपल्याकडे सेट टू सेट पण व्हरायटी कव्हर करता येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला बघा कम्फर्ट पण असणार आहे आणि कम्फर्ट सोबत बेडशीट आणि पिलो कव्हर असं पूर्ण सेट आहे. अशा प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे बघा आपल्याकडे चांगल्या कंपनीचे आपल्याकडे ब्लँकेट सुद्धा अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याकडे पाच ते सहा कंपन्या चांगल्या वाल्या चांगल्या अवेलेबल आहेत. रेग्युलर देण्या घेण्यासाठी किंवा अगदीच तुम्हाला गारठ्यामध्ये कोणाला वाटण्यासाठी अशा प्रकारचे ब्लँकेट हवे असतील, कमी रेंजमध्ये बसणारे, तर ते सुद्धा आपल्याला हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये, हव्या त्या कलरमध्ये अवेलेबल राहणार आहे. म्हणजे तुमचं हॉटेल असेल, हॉस्पिटल असेल किंवा तुमचे रूम्स तुम्ही भाड्याने देत असाल तर तिथं तुम्हाला अशा प्रकारे मुलांसाठी लागत असतील तर क्वांटिटीमध्ये आपल्याकडं बेडशीट, टॉवेल आणि अशा प्रकारचे ब्लँकेट्स अवेलेबल आहे. तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तुमचा जर बिझनेस असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्या शॉपला कनेक्ट होऊ शकता आणि किरकोळ खरेदी होलसेल भावात करायची असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्या शॉपला भेटू शकता. तर लवकरात लवकर आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या शॉपला भेट द्या. संक्रांतीची व्हरायटी कव्हर करण्यासाठी काहीतरी वेगळा आयटम हवा असेल तर नक्की भेट द्या. अगदी युजफुल अशी व्हरायटी कव्हर केलेली आहे. चला परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.